लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय. आम्हाला निवडून यायचे, मग तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. एखाद्या गावामध्ये निवडणुकीत अनिल भाईसारखा माणूस गेला आणि लोकांनी सांगितले की आमच्या गावाला निधी आणून देईल त्याला आम्ही मतदान करणार.
बापाने आणली होती.
त्यानं
झाकण झुल्या बाबासाहेब पाटील, तुम्हाला कशा कशाचा नाद आहे हे अहमदपूर आणि चाकूरच्या लोकांना नक्की माहिती आहे. तुम्ही किती शहाणे, तुम्हाला किती अक्कल आहे, तुमच्या मनामध्ये जनतेविषयी किती प्रेम आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि तुम्ही जे म्हणलात ना आज की आम्ही फक्त खोटी आश्वासनं देतो लोकांना मतदान घेण्यासाठी, निवडून येण्यासाठी, अरे भिकार चोटांनो, लाजा रे. तुमच्या एवढी नालायक माणसं, तुमच्या एवढी बिंडोक माणसं मी माझ्या आयुष्यात बघितली नाहीत. आणि माझी हात जोडून विनंती आहे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना, पवार साहेब, आता तरी तुमची ही